नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला अगदी सोपी रेमेडीज सांगणार आहे केसांच्या आरोग्यासाठी. हल्ली आता सगळ्यांचे केस पांढरे होत चाललेले आहे. खूप कमी वयात लहान मुलांचे केस देखील पांढरे होतात, कारण आपण सगळं हायब्रिड खात आहे. तर त्यासाठी आपण घरच्या घरी कसे चांगले सोपे उपाय करायचे आहेत. तर जास्वंदाचं फूल आहे, हे आपण गणपतीला खूप प्रिय असतं आणि जे देवांना प्रिय आहे त्या गोष्टी आरोग्यासाठी खूप चांगल्या आहेत आपल्या. तर या असे मी ब बरेचसे व्हिडिओ टाकत असते आयुर्वेदिक रेमेडीज छोट्या छोट्या. आपल्या आजूबाजूला भरपूर अशा वनस्पती असतात आणि त्या वनस्पतींचे आपल्याला फायदे माहीत नसतात, पण आपण ते जर करत राहिलो तर आपले आरोग्य नक्कीच चांगले राहील. तर केसांचे आरोग्यासाठी केस अगदी सुंदर, म मुलायम, चमकदार आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केस काळे करण्यासाठी खूप चांगलं हे एक रेमेडीज आहे जास्वंदाचं फूल. हे एक एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जास्वंदाची चहा बनवायची आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये जास्वंदाचं सरबत कसं बनवायचं हे देखील सांगितलं आहे, कारण आपल्याला रोजच्या रोज जास्वंदाची चहा प्यायला वेळ नसतो किंवा करायला वेळ नसतो. तर आपण जर जास्वंदाचं पाणी करून फ्रीजमध्ये ठेवलं तर आपण जेव्हा पाहिजे तेव्हा थंड असं मस्त सरबत करून पिऊ शकतो. तर पोटात न गेल्यानं जर आपल्याला जास्वंद पोटात न गेलं तर अगदी खूप चांगले फायदे होतात, म्हणून आपण हे करायचं आहे. मी हे एक एक फूल यामध्ये टाकलेलं आहे, तुम्ही आणखी टाकलं तरी काही हरकत नाही. एक दुसरं फूल देखील मी टाकलेलं आहे. त्याच्या पाकळ्या काढायच्या आणि पाकळ्या काढून हे बाजूला काढून टाकून द्यायचं आहे. आणि हे आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे जोपर्यंत हे पाणी पानांचा रंग काळसर होत नाही तोपर्यंत. जसं आपण चहा उकळतो त्याप्रमाणे उकळून घ्यायचं आहे. मी आता हे उकळून घेते आणि मग दाखवते. मस्त असं दोन मिनटात, अगदी दोन मिनटामध्ये हे उकळलं जातं. पहा, पानांचा फुला फुलांच्या पानांचा रंग, पाकळ्यांचा रंग वेगळा झालेला आहे आणि पाणीही काळं झालेलं आहे. तर आपल्याला छान असं ग्लासामध्ये गाळून घ्यायचं आहे. अगदी झटपट अशी चहा होते आपली ही सुंदर अशी. त्यामध्ये आपण मध घालायचं आहे, साखर घालायची नाही आहे, कारण साखर घातली म्हणजे आपलं संपूर्ण रेमेडीज साखरमुळे बरेचसे आजार होत असतात. त्यानंतर लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर आपल्या चहाचा रंग अगदी वेगळा होतो. हे लिंबूची फोड तुम्ही यातही टाकू शकतात, परंतु मी व्हिडिओ दाखवते म्हणून मी त्यात टाकणार नाही आहे. तुम्ही त्यात टाकल्यानंतर सालाचा अर्क देखील आपल्याला त्यामध्ये छान असा उतरतो. बघा, चहाचा रंग आपला लाल झालेला आहे आणि सुंदर अशी आपली ही चहा तयार आहे. मस्त अशी चहा आपण तुम्ही कधीही पिऊ शकतात, कोणत्याही वेळी पिऊ शकतात.
जास्वंदाचं फूल नसेल तर तुम्ही जास्वंदाची पावडर मागवू शकतात. माझ्याकडे ती ऑनलाईनला मिळते, पण तुम्ही मेसेजमध्ये कळवलं मला, कमेंटमध्ये कळवलं तर मी तुम्हाला माझ्या गार्डनमधल्या ओरिजिनल फुलांची जास्वंदाची पावडर तयार केलेली असते. तुम्ही जर दुसरीकडून कुठून बाजारातून घेतली तर त्यामध्ये भेसळ असते, कारण जास्वंदाची पावडर ही खूप हलकी असते, पण बाजारात जी मिळते ती खूप स्वस्त प्रमाणात मिळते, पण परंतु त्यात भेसळ असते. म्हणून अशा भेसळ काही खाऊ नका, कारण भेसळ खाल्लं तर आपल्या आयुर्वेदिक रेमेडीजमध्ये काहीही फायदा होत नाही. जास्वंदाची पावडर आणि दही मिक्स करून जर लावलं केसांना तर ते आणखी फायदे होतात. मेहंदीमध्ये टाकून तुम्ही जास्वंदाची पावडर मेहंदी केसांना लावली तरी देखील तुम्हाला छान असे फायदे मिळतात. तर असं हे आपलं जास्वंदाचं सरबत, चहा आणि सरबत तुम्ही पिऊ शकता. सुंदर असं जास्वंदाचं सरबत चहा तयार आहे, सरबतही पिऊ शकतात. सरबतचा व्हिडिओ मी लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकणार आहे. आणि अजून एक दही आणि जास्वंदाच्या पावडरचाही व्हिडिओ टाकलेला आहे, ते देखील लिंक टाकणार आहे. तर मध टाकून लिंबू टाकून झटपट अशी चहा करून तुम्ही पिऊ शकतात. केसांना खूप चांगला फायदा होईल. केसांसाठी जास्वंद हे खूप आवश्यक आहे आणि आयुर्वेदामध्ये त्याचे खूप चांगले फायदे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.